नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. काही व्यवसाय पैसे न टाकता, भांडवल न टाकता तुम्हाला अमाप समाप मिळवून देतात. फक्त त्या व्यवसायातल्या ट्रिक्स नेमक्या जाणून घ्यायच्या असतात, त्याचा अभ्यास करायचा असतो. त्यापैकी एक फार मोठा व्यवसाय बुवाबाजीचा. मी आणि माझा मोठा मुलगा विक्रांत आम्ही दोघंही पत्रकारितेत आल्यानंतर धाकटा विनीत तो उच्च शिक्षित होता, त्याला आम्ही एक सल्ला दिला की उत्तम पैसे मिळवण्यासाठी, मोठ्या प्रमाणात पैसा मिळवण्यासाठी तू बुवाबाजी या व्यवसायात उतरायला हरकत नाही. त्यासाठी अर्थातच पूर्वतयारी करावी लागते. उत्तम बुवा व्हायचं असेल तर त्यासाठी काही गोष्टींचं ज्ञान आवश्यक असतं. विशेषतः अध्यात्मावर तुला काही पुस्तकं वाचावे लागतील. त्यानंतर कलकत्त्याला जाऊन काही महिने राहाव्या ला राहावं लागेल, जादूचे प्रयोग शिकावे लागतील. म्हणजे भक्त तुमच्यासमोर आला की कुठेतरी ढुंगणातून पेढा काढ, कानातून पेढा काढ, आणखी काहीतरी डोळ्यातून अंगारा काढ, या पद्धतीच्या जादू तुम्हाला जमायला पाहिजेत. तुमचं प्रवचनावर, भाषेवर उत्त उत्तम हे प्रभुत्व पाहिजे. आणि अर्थातच बारीक सारीक बुवाबाजीच्या गोष्टी आहेत, त्या जमल्या की उत्तम पैसा मिळतो. जर बुवा झालेल्या माणसाला तो स्त्रीलंपट असेल तर त्याची आणखी मजा होते. म्हणजे स्त्रीलंपट असलेला आणि याच मार्गानं मोठा झालेला किंवा पैसे मिळणाऱ्या एका बाबाचं मी पुन्हा नाव घेत नाही, त्याचा मध्यंतरी त्याच्याच माणसांनी, सभोवतालच्या लोकांनी खून केला, तुम्हाला माहिती आहे, सर्वश्रुत आहे. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतो. नरेंद्र दाभोळकरांनी फारसं वेगळं केलं नाही, पण त्यातून कधीकधी घाबरायला होतं. म्हणजे निर्माण होणारे किंवा असलेले आपल्या राज्यात, देशात असलेले बहुतांश बुवा हे भामटे आहेत, बदमाश आहेत, स्त्रीलंपट आहेत, पैसे खाऊ आहेत. पण ते आपला बालही बाका करू शकत नाही, हे मी वारंवार सांगत आलो आहे. प्रश्न आहे त्यांच्या भक्तांचा, कारण भक्त त्या बुवाला साक्षात परमेश्वर मानत असतो आणि त्या भक्ताच्या देवांविषयी जर मी तुटून पडलो, त्यांच्यावर टीका केली, त्यांचे वाभाडे बाहेर काढले, तर त्या भक्तांचे शाप आपल्याला बसतात, आपल्या कुटुंबाला बसतात, आपल्याला आपल्या कुटुंबाला त्याचा विविध पद्धतीनं त्रास होतो. म्हणून मी या बुवाबाजींवर घसरायला शक्यतो टाळतो. हे नरेंद्र महाराजांसारखे बुवा बालही बाका करू शकत नाही, पण त्यांचा भक्त परिवार मोठा, त्यामुळे या अशा उगाचच उथळ आणि व्यवहारी बुवांच्या मागे लागायचं का, त्यावर अनेकदा विचार डोक्यामध्ये येतात. मध्यंतरी अमरावतीच्या एक माजी मंत्री, त्यांना मी एक निरोप दिला की तुम्हाला अमुक एक बुवा तुमची सारखी आठवण काढतायत, तुम्हाला ते बोलावतायत. त्या म्हणाल्या की मी शक्यतो टाळते, कारण भेटायला गेले की त्यांना काहीतरी द्यावं लागतं, ते कोणती तरी जबाबदारी तुमच्यावर टाकतात आणि आपल्याला शक्य नसताना उगाचच कर्ज काढून त्यावर खर्च करावा लागतो. या पद्धतीचे हे सारे बुवा, त्यांचं गरजू आणि श्रीमंत लोकांवर नेमकं लक्ष असतं आणि त्यांना लुटण्यामध्ये, लुबाडण्यामध्ये त्यांना विकृत आनंद मिळतो. जो पैसा या बुवा महाराज पद्धतीच्या लोकांकडे जमा होतो त्यांचं देखील काम नेत्यांसारखं. म्हणजे बहुतांश नेते, बहुतांश मंत्री, बहुतांश आमदार, खासदार, स्थानिक नेते, सत्तेतले, सत्तेजवळचे नेते प्रचंड पैसा मिळवतात, पण त्यातला काही पैसा ते जनतेवर खर्च करतात आणि पुन्हा पुन्हा निवडून येतात. बुवाबाजीचं फारसं वेगळं नाही. म्हणजे नरेंद्र महाराजांच्या कुटुंबाची श्रीमंती जर बघितली, ज्या नरेंद्र महाराजांना अगदी त्यांचा ते एक सा सर्वसामान्य होते तेव्हापासूनचा काळ मला आठवतो, ज्यावेळी त्यांना दोन वेळेच्या जेवणाची देखील भ्रांत होती, त्या नरेंद्र महाराजांच्या कुटुंबाची श्रीमंती कल्पनेपलीकडली आहे. पण तेच खूप काही मिळवायचं आणि त्यातलं थोडंफार वाटून टाकायचं, वेगवेगळ्या समाजसेवा घडवून आणायच्या, त्याच्या जाहिराती करायच्या, लोकांसमोर प्रदर्शनं करायची आणि सर्व प्रकारचा विकृत किंवा आर्थिक आनंद त्यातून लुटायचा, लुबाडायचा, हे एकमेव साऱ्यांचं उद्दिष्ट असतं. फार कमी गुरु, महागुरु किंवा आपण ज्यांना खऱ्या अर्थानं एक परमेश्वर मानतो ते फार कमी चांगले असतात, बहुतेक लुटणारे लुबाडणारे असतात. म्हणजे असं नाही की माझ्या घरामध्ये मी किंवा माझं कुटुंब धर्मगुरूंच्या किंवा आध्यात्मिक गुरूंच्या मागे नाही. मी स्वतः बेळगावच्या कलावती आईंचा मंत्र घेतला आहे, त्यांचा मी उपासक आहे. माझ्या कुटुंबात माझ्या आईवडील बुलढाणा जिल्ह्यातल्या प्रल्हाद महाराजांचे भक्त होते. पण प्रल्हाद महाराज मला आठवतात. कलावती आईंचं सारं काही मी बघतो, त्यांच्या एकंदर ज्या ज्या ठिकाणी त्यांचा सत्संग चालतो, म्हणजे त्या स्वतः हयात नाहीत पण त्यांचे जे शिष्यगण आहेत, कुठेही भक्तांच्या खिशाकडे बघितला जात नाही, एकही पैसा तुमच्याकडून घेतला जात नाही. उलट अमुक एखादा भक्त जर पैशांचं प्रदर्शन करायला गेला, खूप काही पैसे टाकायला गेला, तर तिथे जमलेले इतर भक्त किंवा जे प्रमुख असतात ते त्याच्याकडे रागानं बघतात. तरीही आईंची सेवा किंवा आईंचा प्रसार प्रचार वर्षानुवर्ष अतिशय उत्तम पद्धतीने सुरू आहे. पण असं फार क्वचित घडतं, फार कमी असे गुरु असतात, आध्यात्मिक गुरु असतात, महाराज असतात, बुवा असतात की ज्यांना खरोखरी भक्तांमध्ये नवचैतन्य निर्माण करून त्यांना योग्य दिशा दाखवायची असते. क्वचित घडतं. आता आसाराम बापू असतील किंवा राम रहीम असतील, संत रामपाल असतील, इच्छाधारी भीमानंद असतील, हे सारे तुरुंगात गेले. आपल्या या राज्यातले काही आध्यात्मिक गुरु अद्याप तुरुंगात गेले नाहीत किंवा त्या त्या वेळच्या सत्ताधाऱ्यांनी त्यांना देव मानल्यामुळे, जवळ घेतल्यामुळे किंवा व्यक्तिगत स्वार्थामुळे निवडून येण्यासाठी, म्हणजे याच नरेंद्र महाराजांच्या बाबतीमध्ये मी आता नाव घेत नाही, पण रत्नागिरीच्या आसपासच्या एका मोठ्या नेत्याला मी म्हणालो होतो की या पद्धतीच्या बुवा बाबांना तुम्ही का जवळ घेता? ते म्हणाले की निवडून येताना त्यांचा उपयोग होतो. म्हणजे मी जे म्हणालो तेच नेमकं सत्य आहे. त्यांचा म्हणजे हे बुवा महाराज त्या भय्यू महाराज पद्धतीनं अधिकारी, शासकीय प्रशासकीय अधिकारी आणि राजकारणी यांचा उपयोग करून घेतात आणि राजकारणी देखील त्यांचा उपयोग केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी करवून घेतात. मित्रांनो, आमचे एक मित्र आहेत आमदार अभिमन्यू पवार. ते एकेकाळी देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सहाय्यक होते आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा मतदारसंघ बांधला आणि लातूर जिल्ह्यातल्या औसा मतदारसंघातनं ते आता निवडून येत आहेत. दोन वेळा ते लागोपाठ निवडून आले, सध्या ते तिथले आमदार आहेत. याच अभिमन्यू पवारांनी अलीकडे त्या नरेंद्र महाराजांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा या आशयाचं लांबलचक पत्र विनंती फडणवीसांना केली आहे. आता फडणवीसांचा लाडका, त्यांच्या पक्षाचा आमदार, त्यांच्या जवळचा आणि तसंही हिंदुत्वाची मतं मिळवण्यासाठी या पद्धतीचे बुवा बा बुवा हाताशी असणं गरजेचं असतं, आवश्यक असतं. त्यामुळे उद्या याच नरेंद्र महाराजांना अभिमन्यू पवारांनी मागणी केल्याप्रमाणे महाराष्ट्र भूषण पुरस्कार जर मिळाला तर मला त्यात फारसं काही आश्चर्य वाटणार नाही. वास्तविक आता पुन्हा मला ते काढायचं नाही, किंबहुना मी याच नरेंद्र महाराजांच्या विषयी एक वेगळा किस्सा सांगेल. पण या नरेंद्र महाराजांच्या मागे दिवंगत नरेंद्र दाभोळकर हात धुवून लागले होते. पण ऐन मोक्याच्या क्षणी दाभोळकरांनी त्यांच्यावर मोठं संकट आणून ठेवलं होतं आणि त्या संकटातून मला कोणती दुर्बुद्धी झाली, मी नरेंद्र महाराजांना बाहेर काढलं. भैय्यू महाराजांच्या बाबतीमध्ये मी त्यांना वारंवार सांगत असे, अनेकदा त्यांना हे धंदे करू नका विनवणी करत असे. माझे मित्र होते, पण त्यांनी कधी ऐकलंच नाही. सतत नको ते नाद आणि पैसे. केव्हाही त्यांच्याशी गप्पा मारल्या की गप्पांच्या ओघामध्ये प्रत्येकाशी ते सांगायचे की मी कर्जबाजारी आहे. रडवलेला चेहरा करायचे, मोठ्या खुबीनं त्यातून पैसे मिळवायचे. कोणाशीही बोलताना, श्रीमंत माणसे माणसाशी बोलताना ते हेच सांगायचे की मी कर्जबाजारी आहे. आणि जेव्हा त्यांचा खून झाला त्यानंतर जवळपास बाराशे कोटी रुपयाची त्यांची मालमत्ता अगदी सहज उघड झाली. मित्रांनो, वाईट लोकांचा काळ क्षणिक चांगला असतो, अंत चांगला असू शकत नाही.
म्हणजे त्या नरेंद्र महारा महाराजांना जेव्हा मी त्या संकटातून बाहेर काढलं, त्याला साक्षीदार आपल्या उद्धव ठाकरेंचे जनसंपर्क अधिकारी हर्षल प्रधान आहेत, त्यांना केव्हाही विचारा, ते समोर होते. मी, दाभोळकर, हर्षल प्रधान आणि नरेंद्र महाराज. पण त्या संकटातून बाहेर काढल्यानंतर मी त्यांना एवढंच म्हणालो होतो की उगाचच लोकांना फसवू नका, तुम्ही परमेश्वराचे अवतार आहात असं भासवू नका, तुम्ही फार सामान्य आहात, तुमची बुद्धी, तुमचं ज्ञान फार उथळ आहे. पण का कोण जाण, लोकांना वाटतं, भक्तांना वाटतं की तुम्ही देव आहात, परमेश्वर आहात, पण ते कुठेतरी थांबवा. अर्थात त्यानंतर कठीण कायदे निघाले आणि त्यातून बरेच बुवा तुरुंगात गेले, काही जायचे आहेत, काही जातील. पण त्याआधी जर या पद्धतीचे मोठमोठाले पुरस्कार त्यांना मिळत असतील तर ते हिंदूंचं, हिंदू समाजाचं फार मोठं अधःपतन आहे असं मला वाटतं. म्हणजे हा कालचा साधा पटवारी नरेंद्र, त्याचं जे काय वर्णन मी वाचलं, फारसं लक्ष मी आजकाल त्यांच्याकडे देत नाही. म्हणजे जगद्गुरू नरेंद्रचार्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्या, अभिमन्यू पवारांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आता त्यानंतर या नरेंद्र महाराजांच्या मागे बघा केवढी बिरुदावली आहे. नाणीज धाम, ज्याला आम्ही ज्याला नाणीचा अड्डा म्हणत होतो, नाणीज धामचे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज नाणीज धाम. काय शंकराचार्यांच्या रांगेमध्ये ज्यां ज्यांच्याकडे प्रगाढ पांडित्य आहे, ज्यांच्याकडे प्रचंड अभ्यास आहे, प्रभुत्व आहे, किंबहुना जे आद्य शंकराचार्य होतं त्यांच्याकडे खरोखर परमेश्वरी रूप होतं आणि त्यांच्या संगतीला, त्यांच्या पंक्तीला, त्यांच्या बाजूला, त्यांच्या रांगेत जर सर्वसामान्य नरेंद्र महाराज बस जाऊन बसत असतील, मोठ्या खुबीनं ही वातावरण निर्मिती जर ते करत असतील, तर हे आपल्या राज्याचं दुर्दैव आहे. पुन्हा तेच की नरेंद्र महाराज पद्धतीचा कुठलाही बुवा असो, त्याच्यावर टीका करताना माझी जीभ क्षणभरही कचरत नाही, मी घाबरत नाही. पण मी घाबरतो त्यांच्या भक्तांना, कारण ते भोळे भाबडे असतात आणि नतमस्तक होऊन ते समोरच्या या बुवाला साक्षात परमेश्वर मानत असतात. त्यातून जेव्हा केव्हा त्यांच्या देवाला मी शिव्या घालतो, त्यांच्यावर टीका करतो, त्यांचं सत्य नागडं रूप बाहेर काढतो, तेव्हा त्या भक्तांचे शाप मला लागतात, ज्याचा त्रास मला माझ्या कुटुंबाला होतो, होऊ शकतो. म्हणून हा विषय मी अनेकदा टाळतो. मित्रांनो, पुन्हा कधीतरी या विषयावर. तूर्त तेवढंच नमस्कार.